राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असलेला छावा चित्रपट बघितला आणि कालच्याच दिवसामध्ये एक धक्कादायक बातमी समोर आली आणि कालच्या चित्रपटामधला आणि कालच्या बातमीचा थोडासा साम्य तुम्हाला मी काय साम्य तो सांगणार आहे. दुसरी गोष्ट, आजही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी चालत आलेली ही परंपरा आहे, ही परंपरा आजही अबाधित आहे, आजही राखून ठेवलेली आहे आणि ह्या अवलादी आजही जिवंत आहेत, फक्त वेगवेगळ्या रूपांमध्ये. मी कोणाबद्दल बोलतोय? संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कुटुंबाच्या सगळ्यात जवळ पोचलेला माणूस म्हणजे suresh dhas. हा सुरेश धसानी संतोष देशमुखांच्या कुटुंबाच्या पोटामध्ये पार त्यांनी एकदम विश्वास निर्माण केला. सरकार आपलं आहे, देवाभाऊ आपला आहे, मुख्यमंत्री आपला आहे. आणि मला तर खरोखर डाऊट त्याच दिवशी आलेला आहे की सरकार यांचं आहे, मुख्यमंत्री यांचा आहे, गृहमंत्री यांचा आहे आणि तरी देखील यातला एक आमदार बाहेर पडतो म्हणजे विचाराने आणि सरकारच्या विरोधामध्ये आरोपींना अटक करण्यासाठी प्रेशर करतो. त्यावेळेला मला वाटलं की खरोखर suresh dhas हे रक्ताला आणि मातीला जागणारे लोक आहेत आणि खरोखर त्यांनी पक्षाची विचारसरणा बाजूला ठेवली समाजासाठी. पण डाऊट तर मनामध्ये होताच की असं का करताय ते. तसं तर त्यांना जाऊन सांगायचं असेल तर ते गृहमंत्र्यांपाशी जाऊन बसू शकतात, हट्ट करू शकतात, परंतु तसं न करता त्यांनी जनतेला जागं केलं, त्यासाठी त्यांचं धन्यवाद. परंतु इतका विश्वास संपादन केल्यानंतर अचानक जर अशा प्रकारच्या गद्दारी करणं हे काय जनतेला पटणारं नाही आहे आणि ही गद्दारी तुम्हाला इतकी महागात पडेल suresh dhas, उभ्या आयुष्यात तुम्ही कधीही गद्दारी विसरू शकत नाही, कारण मराठ्यांचा इतिहास आहे. छत्रपती संभाजी महाराजांना कालच छावा चित्रपट बघितला आणि त्या चित्रपटामध्ये जसं आमच्या देवाला आणि आमच्या राजाला वाघाला पकडायला त्यांच्याच मेहुण्याने गद्दारी केली आणि त्यांचं लोकेशन सांगितलं, संगमेश्वराचं असलेली टीप दिली, त्या पद्धतीने तुम्ही संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना काल तुम्ही गपचूप जाऊन भेटलात. काल नाही भेटला खरं तर 2-3 दिवसापूर्वी भेटला आणि गुप्त भेट तुम्ही एवढी सिक्रेट ठेवली आणि ज्यावेळेला ह्या गोष्टीला मीडियासमोर आणलं गेलं त्यावेळेला तुमचा काळा चेहरा हा उघडा पडला आणि तुम्ही दाखवून दिलं. 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांची हत्या ज्यावेळेला झाली त्यावेळेला गणोजी शिर्क्यांनी जशी गद्दारी केली त्याच गणोजी शिर्क्याच्या वंशजातले तुम्ही देखील आज जिवंत आहात. त्याच वंशजातले तुम्ही पुढे येऊन गद्दारी केली समाजासोबत. ही गद्दारी फक्त काही चार पैशासाठी नव्हती.
अखंड महाराष्ट्रातील जनतेचा तुम्ही विश्वास संपादन केला होता. अहो, कुठल्याही पक्षाचा असू द्या, तुम्हाला लोक मानायला लागले होते की एकटा suresh dhas आहे जो या सगळ्या प्रकरणाच्या सरकारच्या विरोधात जाऊन बोलायला लागलाय, का तर फक्त समाजातल्या एका मुलाला न्याय मिळावा म्हणून. पण शेवटी तुम्ही तुमचा रंग हात दाखवलाच. कशा पद्धतीनं तुम्ही मीडियाला कन्व्हिन्स करताय आणि कशा प्रकारे मीडियाच्या समोर येऊन तुम्ही स्पष्टीकरण देताय, या सगळ्या गोष्टीवरनं एक गोष्ट मात्र सिद्ध होती, तुमची भेट जाणून बुजून केली होती, जाणून बुजून घडवून आणली होती, त्या भेटीमध्ये तुमची सेटलमेंट झालेली हे तुम्ही मान्य करा. जनता काय मूर्ख नाही आहे. तुम्हाला मतदान केलं नाही, तुम्ही आमदार आणि मंत्री झाला, तुम्ही आमचे बाप झाला असं समजू नका. आजही तुमचे बाप जनताच आहे आणि जनता बाप असल्यानंतर काय करते ना तुम्हाला बघायला मिळेल. अहो, हेके काय तुम्ही dhananjay munde साहेबांना आकाशिवाय बोलत नव्हता, छोटा आका मोठा आका, छोटा आका मोठा आका. आता अचानक तुमची बोबडी वळाली. आता तुमच्या तोंडामध्ये dhananjay munde साहेब यायला लागले. आकावरनं साहेबांपर्यंतचा जो काय हा प्रवास आहे, हा सगळा प्रवास तुमच्या त्या भेटीत एकदा नाही मित्रांनो, 2 वेळा suresh dhas dhananjay मुंडेंना भेटले, 2 वेळा. आणि पाठीमागची भेट 15 दिवसापूर्वी झाली. ह्यातला एक व्यक्ती आहे बावनकुळे नावाचा, भाजपचा प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री देखील आहे. बावनकुळेने असल्या काड्या करणं बंद करायला पाहिजे खरं तर. अहो, या दोघांच्या भेटी घडवून आणण्यापेक्षा जा ना त्या संतोष अण्णा देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी. किती तुम्ही निर्लज्जपणाचा कळस असल्यासारखं दाखवून देताय जनतेला. चंद्रशेखर बावनकुळे यांनी या दोघांची भेट घडवून आणली जाणून बुजून. सुरेश धसांना जेवण मिळत नव्हतं कुठं राज्यामध्ये, म्हणून चंद्रशेखर बावनकुळेंच्या घरी जेवणाचं आमंत्रण दिलं गेलं नाही. suresh dhas त्या ठिकाणी जेवायला गेले. जेवायला गेल्यानंतर त्या ठिकाणी अगोदरच dhananjay munde साहेब उपस्थित होते. dhananjay munde उपस्थित होते. समोरासमोर त्यांना बावनकुळेंनी बसवलं. सुरेश धसांच्या म्हणण्यानुसार स्टोऱ्या बनवताय का आम्हाला? अहो, ह्या जनतेला तुम्हाला डोक्यावरती बसवता येतं, त्याच पद्धतीनं पायदळी देखील तुडवता येतं, एवढं लक्षात ठेवा. suresh dhas म्हणतात की चंद्रशेखर बावनकुळेने आम्हाला जेवायला बोलवलं, मला त्या ठिकाणी dhananjay munde उपस्थित होते, यांना माहीत नाही सुरेश धसांना, चेहरा सांगतो ना सगळा. 15 दिवसापूर्वीची मीटिंग सिक्रेट होती, त्या सुरेश धसांनीच सांगून टाकलं का तर 2-3 दिवसापूर्वीची पुन्हा एकदा मीटिंग काय तर म्हणे आजारी असणाऱ्या पेशंटला भेटायला जावं लागतं.
suresh dhas, तुम्ही ज्या आकांबद्दल बोलत होता ते आका आज तागाय संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटायला देखील गेले नाहीत. आकांची इतकी देखील परिस्थिती वाईट नाही झाली आता हॉस्पिटलमध्ये की तुम्ही त्यांना भेटायला गेलात, त्याच्यापेक्षा तर जास्त परिस्थिती आमच्या संतोष अण्णा देशमुखांची झाली होती. आका त्या जिल्ह्यातले आहेत, त्या मंत्री आहेत आता त्या जिल्ह्याचे, त्या नात्याने का होईना आकाने त्या ठिकाणी भेटायला जाणं अपेक्षित होतं. आणि जर का आका पहिल्या दिवशी त्या ठिकाणी भेटायला गेले असते ना तर इतकी तीव्रता देखील या सगळ्या प्रकरणामध्ये लागली नसती. आकाने वारंवार आणि जाणून बुजून टाळलं तिथं जाणं संतोष अण्णा देशमुखांच्या घरी, आणि म्हणून हे सगळं प्रकरणाला आग लागली आणि चिंगारी लागून पूर्ण भडका उडाला. suresh dhas, तुम्ही गद्दारी केली, समाजासोबत सगळ्यात मोठी गद्दारी केली तुम्ही. ज्या व्यक्तीवरती किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तीवरती संतोष अण्णा देशमुखांसारख्या असंख्य परळीमध्ये खून करणाऱ्या माणसांची आरोप होतात, त्या माणसाला तुम्ही जाऊन भेटणं, सिक्रेट भेटणं, आणि ज्या वेळेला ही बातमी लीक झाली त्यावेळेला तुम्ही स्वतःच बोलताय की बातमी लीक करून माझ्यासोबत विश्वासघात झाला. नक्की त्या बातमीत होतं काय सांगून टाका ना मग. आता विश्वासघात झाला तर कोणी विश्वासघात केला? ज्या मीडियाने तुम्हाला वरती उचललं, तुम्ही त्या मीडियावरती बोलताय की माझ्या शब्दांचा विपर्यास करताय तुम्ही, मला तुम्ही चुकीच्या पद्धतीने दाखवताय, मीडिया चुकीच्या पद्धतीने दाखवताय का तुम्ही स्वतः चुकीच्या पद्धतीने वागताय? पहिलं मित्रांनो तुम्हाला सांगतो, सेकंड डाऊट मला कधी आला होता, ज्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं हेलिकॉप्टर आष्टीमध्ये उतरलं होतं त्यावेळेला पहिला मनामध्ये डाऊट आला होता की हे सगळं प्रकरण यासाठी त्यांनी उचलून धरलेलं की जेणेकरून त्या सगळ्या प्रकल्पाला भरपूर निधी मंजूर व्हावा आणि त्या निधीतून चार पैसे आम्हाला मिळावेत, असे काही भावना होती का? आत्ताच ते वाटायला लागले. आणि त्या सगळ्या गोष्टीनंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला तर तुम्ही वाऱ्यावर सोडलं. तुम्ही सरळ सरळ पोलिसांची बाजू घेतली आणि पोलिसांच्या बाजू घेतल्यानंतर तुम्ही पोलिसांना सांगताय की, पोलिसांना मी म्हणत नाही, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करणाऱ्या मारेकऱ्याला सांगताय की तुम्ही त्याला माफ करा. इतकं मोठं स्टेटमेंट तुमच्याकडनं येणं, तुमची डील 5,000 किंवा 10,000 कोटीमध्ये झालेली, 5-50-100 कोटीमध्ये झालेली डील नाही आहे. फक्त तो आकडा तुम्ही जाहीर करा. कुठली अशी तुम्हाला गोष्ट दिली देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि माननीय मंत्री महोदयांनी, तुम्ही सांगावं. तुम्ही आज सांगताय की मी धनंजय मुंडेंचा राजीनामा कधीच नाही मागितला. जाऊन तुम्ही स्वतःचे तुमचे व्हिडिओ चेक करा, किती वेळा तुम्ही बोललाय की आकाने राजीनामा दिला पाहिजे, आणि तुम्ही आज मीडियासमोर येऊन सांगताय की dhananjay munde साहेबांचा मी राजीनामा कधीच मागितला नाही. आका या शब्दाने तुम्ही सुरुवात केली होती या सगळ्या प्रकरणाला, आणि आज तुम्ही चाटुगिरी जी केली ना, मुंडे साहेब बोलायची, साहेब बोलायची, साहेब बोलण्याबद्दल मला काही आपत्ती नाही आहे, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं आकाची सुरुवात केलेली आका म्हणून ती साहेबांपर्यंत आलेली ही लाळ चाटेपणाचं लक्षण आहे. आणि चाटण्यासाठी तुम्हाला किती पैसे भेटले तर तुम्ही जाहीर करा आणि तुम्हाला काय मिळालं ह्या सगळ्या प्रकरणातनं. संतोष देशमुखांच्या पत्नी ज्यांनी तुम्हाला भाऊ म्हणून तुमच्यावरती विश्वास ठेवला त्या बहिणीचं तुम्ही मोठा घात केलेला आहे. ज्या पद्धतीनं आमच्या छत्रपती शंभूराजांना पकडलं गेलं आणि ह्या पकडण्याचं कारण गणोजी शिर्के होता, ह्या संतोष अण्णा देशमुखांचा न्याय जर मिळाला नाही ना तर ह्याला सगळ्यात मोठा जबाबदार suresh dhas असेल, सगळ्यात मोठा जबाबदार. जेवढं दिसतं तेवढं सोपं नाही आहे suresh dhasजी. तुम्हाला वाटलं असेल की तुम्ही जनतेचा विश्वास संपादन करेल आणि मी पाहिजे तसं वागेल, जनता काही एवढी मूर्ख नाही. जनतेने तुम्हाला वरती बसवलेलं आहे, तुम्हाला खाली आणायचं देखील काम जनतेचं आहे. मराठ्यांच्या रक्तामध्ये गद्दारी ही कधीच होत नाही, परंतु तुम्ही वारंवार झालेली तुमच्यासारख्या लोकांनी दाखवून दिली, वारंवार, गणोजी शिर्केपासून ते आत्तापर्यंत. चंद्रशेखर बावनकुळेंना एक सांगणं आहे आणि माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबजी, कारण हे तुमच्या आदेशाशिवाय होऊ शकत नाही की suresh dhas जास्त ॲक्टिव्हपणे बोलतात तर suresh धसांचं तोंड बंद करा, उद्या अंजली दमानी यांचं तोंड बंद करतील. असं किती लोकांचं तुम्ही तोंड बंद करणार आहे? 14 कोटी लोक या राज्यात राहतात, खानदान सगळी संपून जाईल तुम्हाला तोंड बंद करता करता. परंतु मला साधं सिंपल हे म्हणायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा, हे सगळे धंदे करण्यापेक्षा द्या ना संतोष अण्णा देशमुखांना न्याय. का तुमच्या घरातला व्यक्ती आहे का कोणत्या सगळ्या मारेकऱ्यांपैकी? तुमच्या रक्ताचा माणूस आहे का कोणत्या मारेकऱ्यांपैकी? काय तुमचं आणि त्या मारेकऱ्यांचे संबंध आहेत? संतोष अण्णा देशमुखांना न्याय दिला ना, महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेला आशा लागेल की देवेंद्र फडणवीस आमचे भावासारखे, ज्यांनी लाडक्या बहिणींना तर धोका दिलाच, मतदानापुरते आम्हाला पैसे दिले सरसकट, आणि जसं मतदान झालं, निवडणूक झाली का तुम्ही पिळायला चालू केलं, लाडक्या बहिणींचं छाटणी सुरुवात केली. लाडक्या बहिणीचं तुम्हाला माफ कधी करणारच नाही तिथून पुढे. परंतु जर का तुम्ही संतोष अण्णा देशमुखांच्या ह्या सगळ्या प्रकरणाला न्याय दिला असताना राज्यातल्या जनतेला विश्वास झाला असता की देवाभाऊ आमच्यासोबत आहे. पण देवाभाऊ हा त्यांच्या कट्टर घनिष्ठ मित्रासोबत कायमस्वरूपी खट्टर उभा आहे हे तुम्ही दाखवून दिलं. माझा मित्र कितीही चुकीचा वागला, कितीही मोठा गुन्हेगार असला, हा मित्र त्याच्यासोबत उभा आहे हे तुम्ही मित्राच्या नात्याला तुम्ही दाखवून दिलं. परंतु त्याच बाजूला तुम्ही एका आईच्या नजरेत, एका बायकोच्या नजरेत तुम्ही तो स्वतःच्या मुलीच्या नजरेत पडलाय हे मात्र विसरू नका. तुम्ही फक्त एक गोष्ट विचार करा या सगळ्या प्रकरणामध्ये, फक्त विचार करा बोलतोय.
संतोष अण्णा देशमुखांची घटना घडलेली, फक्त तुम्ही इमॅजिन करा की तुमच्या परिवारासोबत अशी काय घटना घडलेली आहे आणि त्यावेळेला तुम्ही काय विचार कराल आणि काय निर्णय द्याल आणि काय कशा प्रकारे न्याय द्याल, हे काय वेगळं सांगायची आम्हाला गरज नाही आहे. ताजी उदाहरणं घडली, संतोष सैफ अली खानच्या घरात चोरी झाली, त्याच्या मारेकऱ्याला, त्याच्या चोराला तुम्ही 24 तासाच्या आत, 48 तासाच्या आत त्याला पकडून आणलं. तानाजी सावंताचा मुलगा फिरायला, एन्जॉय करायला ह्याला चाललेला थायलंडला, बिचाराला त्याला एन्जॉय करू दिलं नाही, तुम्ही त्याचं विमान माघारी आणलं. इतकी तत्परता जर तुम्ही आमच्या संतोषांना देशमुखांच्या मारेकऱ्याला पकडण्यासाठी दाखवली असती ना देवेंद्र फडणवीस साहेब, या जनतेने तुम्हाला कुठल्या कुठं नेऊन ठेवलं असतं. EVMने नाही ठेवलं असतं, स्वतः जनतेने ठेवलं असतं. पण तुम्हाला त्याची गरजच नाही, कारण तुमच्याकडे EVMसारखा मस्त मजबूत एक हायड्रोलिक पंप आहे, त्याच्यावरती बसायचं, हायड्रोलिकवरती असल्यामुळं ते जाते वरती, तुम्ही काय, तुम्हाला गरजच नाही जनतेची. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक गद्दार निघाला, तो म्हणजे आमचा मराठ्यांचा माणूस suresh dhas, हा गद्दार निघाला. आणि जेव्हा जेव्हा गद्दारी होते ना, त्या गद्दारीचं उत्तर जनता देते. गणोजी शिर्केला त्याच्या सगळ्या खानदानीला त्या काळच्या जनतेने उत्तर दिलं होतं. आजच्या देखील कलियुगातल्या 21व्या शतकातल्या गणोजी शिर्केला उत्तर जनता देईल. जितका राग इतर लोकांवरती नाही आहे तितका राग आज सुरेश धसांवरती आहे. वाईट वाटतं त्या गोष्टीचं. अहो काय म्हणजे तुम्ही काल भेटायला गेला होता, काल व्हॅलेंटाईन डे होता, जसं मनोज जरांगे बोलले तसं काय तुमचं आणि त्यांचं काय व्हॅलेंटाईन होता का काय, की त्याच दिवसाचा मुहूर्त काढून बरोबर तुम्ही काय फुलबिल घेऊन गेलता का प्रपोज करायला, भेटायला? काय नक्की तुमचा संबंध होते तिथं? अहो ना, आजारी आहेत म्हणून काय तुम्ही उत्तर देताय? मीडियासमोर आल्यानंतर तुमची कशा प्रकारची झालेली हातबल आणि तुमच्या चेहऱ्यावरचे कसे उडालेले सगळे भाव, हे सगळं काय सांगून जातं सुरेश धसजी. तुम्ही स्वतःहून जाहीर करा की असं असं माझं डील झालेले, मला एवढं एवढं मिळालेले आहेत, जनता गेली फाट्याव, जनता गेली उडत, जनतेचं आम्हाला काही घेणं देणं नाही, आमच्या रक्तात हेच आहे, आमच्या रक्तात गद्दारी करणं हेच आहे. जाहीर करून टाका ना, सोडून द्या विषय. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये एक गणोजी शिर्के नावाचा गद्दार आला होता. त्याची किंमत अख्ख्या महाराष्ट्रासहित अख्ख्या देशाला भोगावं लागली आणि तोच गणोजी शिर्के 21व्या शतकात देखील जन्माला आलाय, तो suresh dhas यांच्या रूपामध्ये. ह्याबद्दल तुमचं काय मत आहे? खरा गद्दार या 21व्या शतकातला कोण आहे आणि खास करून आमच्या संतोषांना देशमुख कुटुंबातल्या प्रकरणातला खरा गद्दार कोण आहे, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.